पार्टीचे शहर उत्तरचे आमदार विजय देशमुख आणि त्यांचे सुपुत्र किरण
शीतल शीतल माईक चालू करा. शीतल, माईक चालू करा.
डीपी थोडं खाली करा बूम.
देशमुख यांच्या मुळं
खाली खाली घ्या बूम जरा मटा.
शीतल, माईक चालू करा.
यांच्या यांना विरोध बिनविरोध आणण्यासाठी दबावाचं तंत्र चालू होतं भारतीय जनता पार्टीमध्ये.
बूम बूम बूम
त्यांचा त्यांचा वाद झालता वाटतं आणि बाळासाहेब सरवदेचा काही संबंध नव्हता. बाळासाहेब सरवदे हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला, मग त्यांनी एक माघारी घेतलं वाटतं. मग हा बाळासाहेब सरवदे आणि बाजी सरवदे बाजीराव सरवदे, कारण रेखा सरवदे ह्या रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती.
मोबाईल खाली घ्या ना. हा बस कोणाचं?
मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय दुपारी भांडण काय झालं, मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे त्यांचे जे ते जे मुलं होते आणि त्यांचा जावई होता, यांना ज्यांनी त्याला घेरता घातला त्यांना फोन आला, किरण देशमुख का मालकाचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का?
ए भैया भैया थोडं मोबाईल मागे घे ना.
आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग कडे बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता.
ते दत्ता नो.
माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, हा
अहो, खाली घ्या हो बूम जरा. बटन किती वर घेतलाय ती दिसाना पण.
कारभारी ज्ञानेश्वर कारभारी ह्याच्या पाच मिस कॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिस कॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे दोन मिस कॉल, हे सर्व हे दबाव मला सुद्धा माझ्या मनसेचं सीट हे करा पॅनल आपल्याला बिनविरोध या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला.
ए भाई, थोडा हात नीचे लेना. सागर थोडं. सोलापूर कट्टा.
सकाळपासून आम्ही गेलो, माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता, त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलला का असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेकांना सामंजस्याने घ्या. ही बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब
मटाचा कुठला बूम आहे, पार तोंडात चाललाय.
थोडा नीचे ले रे बा.
सरवदे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे त्यांचे जे मुलं आहेत त्यांचे एम एस सी मध्ये नाव आहेत, हे नाव बघा.
ए भाई भाई भाई, थोडं कट्टा मागे.
इथं काय झालं माहिती आहे का?
नाही ते मारहाण मारहाण कुणा कुणाला झाली?
थोडं ऐका, कोण कोण जखमी आहेत?
मारहाण कुणा कुणाला झाली?
बाजीराव बाजीराव सरवदेला मुक्का मारती लागलाय. अजून ते त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठेतरी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे
कशानं कशानं मारहाण केलेली?
कोण कोणाचा मृत्यू झाला? मृत्यू कोणाचा नेम नेमका सांगा.
कोणाचा बाळासाहेब पांडुरंग सरवदे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा, अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा.
भाई, थोडा हात घे ना मागे, हातच येत.
ह्या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदारांनी या किरण देशमुखला आणि या पॅनलला बिनविरोध आणण्यासाठी मनसेच्या शहराध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगायचं आहे, या विजय देशमुखच्या आमदारकी रद्द केली पाहिजे, या किरण देशमुखला बेड्या घातला पाहिजे आणि यांना यांना कधी काळ्या पाण्यात त्यांना कधी
कोणी कोणी मारलं?
कोणी मारहाण केली त्यांची नावं आहेत?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे तिचा नवरा, त्याचे जे सुपत मुलं आहेत मला माहित नाही.
हा सर.
बाळासाहेब शिंदेनी माघारी घेतली होती का?
हा?
आज माघारी घेतली होती.
हा, सग सगळं माही हो.
हा, घेतली होती. मग घेतली दुपारी जो
व्हिडिओ पण आहेत बघा त्यांचे. बिनविरोध बिनविरोध करण्यासाठी हे मर्डर झालंय का?
हा बिनविरोध करण्यासाठी.
हा, बिनविरोध यावं
हा बघा.
हा, त्या मठावाल्याचं असं द्यावं जरा, तोंडातच जात आहे म्हणल्यावर.
मर्डर केलं.